मराठा सत्तावीस टक्के एस सी आणि नवबौद्ध साडेबारा टक्के मुस्लिम बारा टक्के एस टी साडेनऊ टक्के कुणबी पाच टक्के धनगर पाच टक्के माळी तीन टक्के वंजारी दोन टक्के बंजारा दोन टक्के लोहार दोन टक्के सुतार दीड टक्के सोनार दीड टक्के धोबी दीड टक्के कुंभार दीड टक्के गुर एक टक्का कासार एक टक्का शिंपी एक टक्का गवई एक टक्का गिरी गोसाबी एक टक्का ख्रिश्चन जीरो पॉइंट पांच टक्के साड़ी जीरो पॉइंट पांच टक्के इतर दोन टक्के ब्राह्मण तीन टक्के सीकेपी कोमटी मारवाडी जैन राजपूत शीख पारशी तीन टक्के